नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात?
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण?
shambhudherevlogsच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता 5 वाजलेले आहेत आणि महालक्ष्मी आलेले आहेत. इथे महालक्ष्मी आहेत आणि मी इकडे सजावट पण खूप केलेली आहे. अतिशय छोटा ब्लॉग आहे आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि शेवटपर्यंत ब्लॉग नक्की पहा. आणि गौरी गणपतीचा 3 दिवसाचा हा उत्सव आहे आणि इथे गणपती बसवला आहे, इथे गणपती बसवला आहे आणि समोरच महालक्ष्मींचं डेकोरेशन पण आहे. आणि इकडे अतिशय असं छान डेकोरेशन केलेले आहे. आणि कालच करमाळ्यावरनं मी लाइटिंगच्या माळा आणलेल्या आहेत,
मला ना
खूप सुंदर आहेत.
लावायचा आहे वरला.
आणि आता महालक्ष्मी
लावायचा आहे.
आल्या आहेत आणि आता साहित्य ठेवायसाठी खाट आणलेला आहे. अजून थोडंसं डेकोरेशन राहिलेलं आहे, ते आम्ही करून घेतो.
तिकडे कसं मांडले? मांडणी राहिली अजून ना?
बाहेर पावसाची रिमझिम पण चालू आहे आणि आताच बंद झालाय पाऊस. या ठिकाणी महालक्ष्म्यांचं आगमन झालेलं आहे आणि अतिशय छोटा हा ब्लॉग आहे आणि अतिशय सुंदर पण आहे. आणि डेकोरेशन कसं केलं ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं. आणि उद्याच्याला मी महालक्ष्मींच्या आरतीचा ब्लॉग बनवणार आहे छोटासा. आणि आमच्याकडं लक्ष्म्या म्हणतात, काही ठिकाणी गौराई म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
गणपती बाप्पा, varad ganpati बाप्पा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी shambhudherevlogs या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.